पुण्यातील नवले ब्रिजवर गुरुवारी संध्याकाळी एक भीषण अपघात झालाय. दोन ट्रकांना अचानक आग लागली आणि त्या दोन्ही ट्रकांच्या मधोमध एक खासगी कार अडकली. या कारमधील 7 प्रवासी जिवंत जळाल्याची माहिती समोर आली आहे. या भीषण घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तत्काळ घटनास्थळी पोहोचल्या आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. दरम्यान या घटनेमुळे या व्यस्त रस्त्यावर मोठा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. याच पुलाजवळ अवघ्या 2 आठवड्यांपूर्वी आणखी एक गंभीर अपघात झाला होता. टाईल्सने भरलेल्या एका ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि त्याने सलग 3 वाहनांना धडक दिली होती. या अपघातात 2 चालक जखमी झाले तर तीनही वाहने पूर्णपणे नुकसानग्रस्त झाली होती. घटनेनंतर पोलीस तत्काळ घटनास्थळी पोहोचले आणि ट्रक चालकाला ताब्यात घेतले. या घटनेचा एक व्हिडिओ देखील समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही आधीची दुर्घटना पहाटेच्या सुमारास 5 वाजता झाली होती. कात्रज चौकातून नवले फ्लायओव्हरकडे टाईल्स घेऊन जाणारा एक ट्रक अचानक नियंत्रण गमावून वेगाने धावत आला आणि रेडीमिक्स डंपर व 2 कारना जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की कार काही फूट पुढे सरकल्या आणि रस्त्याच्या मध्यभागी अडकल्या.